नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
खासदार म्हणून सेवा करण्यासाठी कटीबद्द आहे,खासदार प्रणिती शिंदे यांचे आश्वासन. प्रभाग क्रमांक 25, नवोदय नगर, मजरेवाडी, होटगी रोड परिसरात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल झाले. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी खासदार शिंदे म्हणाल्या की महापालिकेच्या नाकर्तेपणामुळे सोलापुरातील नागरिकांना या पावसाळ्यात अतिशय गंभीर परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई, पाणी निचरा व पायाभूत सुविधा दुरुस्त करण्याची जबाबदारी महापालिकेची असूनही ती योग्य प्रकारे पार पाडली गेली नाही. त्यामुळे आज नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. तसेच त्या पुढे म्हणाल्या की मी आमदार असताना हा भाग माझ्या मतदारसंघात येत नव्हता, मात्र आज मी खासदार म्हणून तुमची लोकप्रतिनिधी आहे. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असून महापालिका प्रशासनाची तातडीनं बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेणार आहे. नागरिकांनी पावसाच्या पाण्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी, सांडपाणी व नालेसफाईच्या समस्या, रस्त्यांवरील खड्डे तसेच पाणी पुरवठ्याशी संबंधित प्रश्न खासदारांसमोर मांडले. खासदार शिंदे यांनी सर्व तक्रारी गांभीर्यानं ऐकून तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. या भेटीप्रसंगी सोलापूर युवक काँग्रेसचे अध्यक्ष, उपाध्यक्ष धीरज खंदारे, राजेंद्र सरडे, राजकुमार बिराजदार, नेवगेसर, झेडगेसर, संजय कांबळे, भुराडे गुजा, दिनेश पाटील, शेखर बिराजदार, गजेंद्र गडकर, पंकज बरनपुरे, कोकण किरे किरणे कोकणे किरण, अमित शाह, हर्षवर्धन शहा, बंडकर मॅडम, सोनाली होसमणी यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.